Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. राजेगाव पानेवाडी मार्गे जाणाऱ्या तरुणाकडे गावठी कट्टा असल्याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पानेवाडी शिवारात सापळा लावून महेश निचल या तरुणास पकडत त्याच्याकडून एक गावठी कट्टा आणि सहा जिवंत काडतूस जप्त केले. घनसावंगी तालुक्यातील शिंदे वडगाव येथील महेश विष्णू निचल हा कमरेला गावठी कट्टा लावून पानेवाडी ते राजेगाव रस्त्याने फिरत असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळताच काल मंगळवारी गुन्हे शाखेच्या पथकाने पानेवाडी शिवारात सापळा लावून महेश निचल याला ताब्यात घेत त्याच्याकडून एक गावठी कट्टा आणि सहा जिवंत काडतुसे जप्त केले. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
काय कारवाई केली?
दिनांक 1/6/2025 रोजी आम्हाला माहिती स्थानिक गुन्हे शाखेत माहिती मिळाली की एक इसम स्वतःजवळ अग्निशस्त्र बाळगतो. सदरील माहितीची खात्री करण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक LCBचं पथक स्थापन करण्यात आलं व सदर माहितीची शहानिशा करण्यासाठी पथक रवाना झालं असता पानेवाडी ते राजेगाव रोड पानेवाडी शिवारात एक इसम माहितीतील इसम मिळून आला. त्याला त्याचे नावगाव विचारले तर त्याचे नाव महेश विष्णू निचळ, वय 26 वर्ष असे सांगितले व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीत एक गावठी बनावटीचं पिस्टल आणि त्यासोबत सहा जिवंत राऊंड मिळाले. सहा जिवंत राऊंड मिळाले. सदरील आरोपीला ताब्यात घेऊन घनसावंगी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरील पिस्टल हे त्याने कोणाकडून घेतलं आणि ते कुठून आणलं याबाबत पुढील तपास सुरू आहे.
काल दिनांक 1/7/25 रोजी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
यांना गोपनीय.